हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर ना बडे मम्मी आणि कल्याणी काल संध्याकाळलाच आलेल्या होत्या आणि आई ना आज मॉर्निंगला आलेली होती आणि आम्ही सगळे मिळून ना लग्नासाठी निघालेलो होतो. सो मध्येच ना पाऊस लागलेला होता, तर आमचं इथे सुरू होतं की अरे बापरे, Makeup वगैरे केलं ना सगळं वाया जात आहे आपलं, असं म्हणून आम्ही ना दोघी वहिनी मस्त अशा हसत होतो. आणि त्यानंतर ना आम्ही निघालो होतो सभागृहामध्ये, जिथे लग्न होतं तिथे चरकागृह इथे लग्न होतं सेवाग्रामला. आणि लग्न ना माझ्या आजीच्या भावाच्या मुलीचं लग्न होतं. आजी काही आलेली नव्हती. सो आम्ही सगळेजण जात होतो लग्नासाठी आणि थोडा उशीरसुद्धा झाला होता, जरा पाऊस आला त्याच्यामुळे आणि आम्हाला काही लग्नसुद्धा भेटलेलं नाही. तरी पण मग प्रेझेंट वगैरे दिला, सगळ्यांशी गप्पा गोष्टी केल्यात आणि जेवण वगैरे केलं आणि मग त्यानंतर आम्ही घरी आलो होतो. सो मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
इकडे. हाय, कशा आहात तुम्ही सगळे म्हणा.
कसे आहात तुम्ही सगळे? मी आशूची बहीण.
आम्ही आता पोचलो हॉलमध्ये, चरकागृह सेवाग्रामला आहे. तर आता आम्ही लग्न एन्जॉय करतो. थोडं उशीरच झाला आम्हाला यायला, कारण पाऊस येत होता त्याच्यामुळे. <laughs> या. इकडे ठेवता का बॅग?
काय आपल्या जवळ
नाही. हा? इथे ठेवून द्या ना बॅग. बॅग इथे ठेवून द्या ना. बॅग सोबत सोबत लागणार बडे मम्मी, बॅग ठेवून द्या ना इथे. हा.
तर ना मंडळी, लग्न लागून 10-15 मिनटं झाले होते, आम्हाला जरा उशीरच झालं यायला.
ये देखो, इधर बैठे हैं सब जन.
इधर देखो, मॅडम खा रहे, क्या खा रहे? <laughs> नूडल्स मंचुरियन. <laughs> माझं ब्लॅक ब्लॅक फेस दिसत आहे का? थोडाच दिसत आहे ना? नाही का? इकडे दोन चेअर आणावं लागते, इकडे बसवावं लागते त्यांना, आहे की नाही? काऊन खाना आणून देऊ का काही? आणून देऊ भातभाजी? हो, तुझं मोठं मनपसंतीचं राहते, हे नाही पाहिजे आणि ते नाही पाहिजे, मग म्हणतेस ना.
डोकं इकडे पाय.
तर ना इथे डुगू मस्त असा आईस्क्रीम एन्जॉय करत होता. त्याला भरपूर अशी आईस्क्रीम आवडत असते आणि आता समर असल्यामुळे तर सर्दी होण्याचे इतकेही काही चान्सेस राहतच नाही. म्हटलं चल एन्जॉय कर. आणि त्यानंतर ना इथे डुगूचं मस्त असं रील वगैरे बनवून घेतलं. आणि जी नवरी होती ना तर ती सेकंड लुकसाठी गेलेली होती रेडी व्हायला. तर आई म्हणाली की त्या अगोदर ना आम्ही जेवण वगैरे करून घेतो. बडे मम्मी आणि आई जेवण करत बसल्या इथे.
I am Divya.
Kalyani तर म्हण ना, कल्याणी म्हणूनच माहित आहे ना.
मी आहे अश्विन ताईची बहीण कल्याणी.
मी चंद्रपूरला राहते म्हण ना.
आणि मी चंद्रपूरला राहते. इथं आम्ही लग्नाला आले आहोत.
लग्नाला आलो. आणि अश्विनी ताईच्या घराकडे थांबलेलो आहोत. आता आम्ही जाणार पण आहोत.
आणि आता आम्ही जाणार पण आहोत.
लास्ट.
ए, कशी कशी सांग म्हणते ना, कशी कशी बोल. ये देखो भुक्कड काही की पाणीपुरी खा गई आ गई.
तर इथे ना आमच्या दोघ्या बहिणींचं काहीतरी वेगळंच सुरू होतं. आम्ही दोघ्या बहिणींना जास्तच कॉमेडी करत होतो. म्हणजे ते की ते प्रिव्हियस क्लिपमध्ये बघितलं असेल तुम्ही, असंच काहीतरी म्हणजे टाइमपास म्हणून बोलत होतो. आणि त्यानंतर ना नातेवाईकांशी सुद्धा भेटीगाठी घेतल्यात.
हा हा Makeup माहिती का, ते यांना नाचणी वगैरे आवडत नाही, यांना हे आवडते.
हा, मी ते होती, मी तर सगळंच बनवून वेगळं वेगळं देत होती. चार टाइम वेगळं बनवत होती. नाचणी, मग नंतर डाळ भात, मग नंतर पराठा, मग नंतर दुसरं काही.
त्यानंतर ना कार्तिकसुद्धा आलेले होते. त्यांचा लंच ब्रेक झालेला होता आणि त्यांच्या ऑफिसपासून ना हॉल अगदी जवळच होता, 5-10 मिनटंच लागत होते. तर मी त्यांना म्हटलं इकडेच या लंचला. आणि त्यानंतर ना आम्ही तिघांनी मिळून मस्त असं जेवण वगैरे करून घेतलेलं होतं. आणि आईचं आणि बडे मम्मीचं आधीच जेवण झालेलं होतं, तर त्यांना डुगूला बघत होत्या आणि मस्त अशा आम्ही गप्पा गोष्टी वगैरे मारल्यात. आणि कल्याणीसुद्धा खूप दिवसानंतर आलेली होती, तर त्याच्यामुळे ना मस्त जिजा सालीचं तर चांगलंच जमतोय, तर तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे आता व्हिडिओमध्ये नसेल बघितलं, पण त्यांचं खूप छान असं चांगलं बॉन्डिंग आहे. त्यानंतर ना आम्ही इकडे फोटो सेशन करण्यासाठी हॉलच्या बाहेर आलेलो होतो.
ह्या बघा, दोघी जणी कुठे गेल्या होत्या, आसन घ्यायला गेल्या होत्या बिचारे, पण खाली हातच आलेल्या दिसत आहेत.
पण खाली हात सारे दिसत आहेत मला. त्यांचं लक्षच नाही आपल्याकडे.
कार्तिक आले होते, त्यांनी कार्तिकनी जेवण केलं आणि निघून गेलेत, त्यांची ड्युटी होती त्याच्यामुळे. आणि हे आचार्य विनोबा भावे यांचा पुतळा आहे इथे, हे गांधीजी.
गांधींची चरखा आहे.
हे आहे चरखागृह. आता आम्ही इथे ना छान मस्त अशा फोटोज काढत होतो. आणि हे आहे चरखा आणि ही आहे माझी बहीण. आवाज दिला या म्हटलं फोटो काढायला.
ये ना.
ते गेले होते वाटते लिफाफे घ्यायला, कारण इथे आसपास कुठंच म्हणजे प्रेझेंटचं दुकान दिसत नाही आहे.
नाही. जीजू चालले. बाय जीजा.
ए कार्तिक बाय.
कार्तिक, पेन आहे का? पेन पेन डिक्कीमध्ये वगैरे? ठीक आहे. डुगू, बाबाला बाय कर.
डुग्गू डुग्गू कुठे गेलता?
हो, ठीक आहे. अरे बाबा है ना, बाय कर ना. इकडे प्रेझेंटचे दुकान नाही राहत, जे मार्केटमध्येच जावं लागते. जाऊ दे, काही होत नाही. कल्याणी, ये ना.
अरे देखो झाड कितना बड़ा है इधर.
त्यानंतर ना नवरी स्टेजवरती आलेल्या होत्या आणि त्यानंतर सगळेजण इथे लाईनमध्ये लागलेले होते प्रेझेंट देण्यासाठी, त्यांच्या गोड गोड विशेस देण्यासाठी. आणि ते डुग्गूचं मस्त असं मस्ती सुरू होती. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि गोड गोड कमेंटसुद्धा करा. त्यानंतर इथे नवरीचं ना फोटो सेशनसुद्धा सुरू होतं.
सोबत.
सोबतच ना बाजूला मस्त असं ऑर्केस्ट्रा सुरू होतं आणि तिथे ना मस्त अशी गाणी म्हणत होते, तर ते खूप ना भारी वाटत होतं. त्यानंतर ना गिफ्ट्स वगैरे दिलं, सगळ्यांची भेटीगाठी घेतल्यात, फोटो सेशन वगैरे करून घेतलं आणि निघालोत मग घरी जायला. इकडूनच ना बडे मम्मी रेल्वे स्टेशनला जाणार होत्या, कारण ना त्यांचं नेक्स्ट डे मॉर्निंगला ड्युटी होती.
थांबूनच आहेत तुम्ही काका? तुम्ही थांबूनच आहे का आमच्यासाठी? मग यांना एक काम करता का, यांना रेल्वे स्टेशनला सोडून देऊन द्या.
बाय. आता आम्ही चाललो.
हो.
मावशी नाही, ते उषा मावशी येणार आहेत ना, काकू येणार आहेत.
हो.
काकूही म्हणे, स्मृती म्हणे, घर पावाली येऊन म्हणे. जवळच आहे ते, तो 20 रुपये घेते.
तुम्ही आता घरी चालले नवरीच्या? हो, ठीक आहे.
तर अशा प्रकारे ना आम्ही मस्त असं लग्न वगैरे एन्जॉय केलं. आणि बडे मम्मीला आणि कल्याणीला ना मी खूप रिक्वेस्ट करत होती की थांबा म्हणून, पण ना बडे मम्मीची ड्युटी होती, तर त्यामुळे म्हणत होत्या की जेव्हा कधी येऊ ना तेव्हा मग 2-3 दिवस राहू. आणि ना मला पाहुणे वगैरे आलेत ना तर खूपच भारी वाटते. आणि माझी बहीण पण कल्याणी खूप दिवसानंतर आलेली होती, तर मी खूप रिक्वेस्ट करत होती, पण जाऊ द्यात, त्या नाही थांबल्यात. आता माझ्या नंदेचं 2-3 दिवसांनी लग्न होतं ना, तर तेव्हा त्या येणारच आहेत अशा म्हणाल्या होत्या. तर बघू येतात की नाही येत तर. आणि त्यानंतर ना मी इथे बडे मम्मीला आणि आईला दाखवत होते की इथेच ना नवरीचं घरसुद्धा आहे म्हणून. तर ना बडे मम्मी आणि कल्याणींना या अगोदर कधी नवरीच्या घरी गेलेलेच नाही. आईला एकदा घेऊन गेलेली होती मी. कसं ना सहजासहजी हे लोकं कधी येत नाही, आई पण फारशी येत नाही, कारण कामामुळे त्यांच्याकडे शेती आहे तर शेतीचीच कामं वगैरे निघतात, त्याच्यामुळे येतच नाही. आणि आले तरीही फक्त 1 किंवा 2च दिवस राहतात. त्यानंतर बडे मम्मीला आणि कल्याणीला रेल्वे स्टेशनला सोडलोत आणि निघालोत आम्ही घरी जायला. आणि हे मी रात्रीच्या वेळेस डायरेक्ट शूट करत आहे. घरी ना संध्याकाळी आम्ही पोहोचल्यानंतर काही वेळाने पाहुणे आलेले होते, सो मग मी त्यामध्येच बिझी होती.
ॲक्च्युली मग थोडं स्वयंपाक हे ते करण्यामध्येच आपण बिझी होऊन जातो. आणि हे माझं रात्रीचं शूट आहे, जेवण वगैरे झाल्यानंतर मी शूट केलेलं होतं थोडंसं क्लिप म्हणून. आणि हे सगळी भांडी वगैरे घासायची होती. आणि तुम्हाला सांगते मी किती वाजले होते, तर रात्रीचे 3 वाजलेले होते. आणि पाहुणे वगैरे ना 9 वाजता आलेले होते, तर स्वयंपाक वगैरे करेपर्यंत खूप उशीर झालेला होता. आम्हाला जेवणच करायला 12:30 वाजलेले होते. मग सगळे ना खूप थकलेले होते तिकडचे नवरीच्या घरचे पाहुणे वगैरे. सो इकडे सगळेजण झोपी गेलेले होते. आणि मला ना आईला पण उठवायची इच्छा होत नव्हती, कारण आई पण खूप जास्त थकलेली होती. म्हटलं चला पटापटा आवरून घेऊया आणि त्यानंतर मग झोपूया, कारण हे सगळं कसं क्लीन केल्याशिवाय आपल्याला काही झोप येणारच नव्हती. म्हणजे मला हे क्लीन हवंच असते, कारण नाहीतर नेक्स्ट डे मॉर्निंग म्हणजे बिलकुल चांगली जात नाही, असं माझं ते म्हणणं आहे. त्यानंतर मी डायरेक्ट ना मॉर्निंगचा व्हिडिओ शूट करत आहे. तर इथे सगळेजण ना नाश्ता करायला बसलेले होते, तर छोट्या छोट्याशाच क्लिप मी शूट केलेल्या होत्या. कारण ना कधी कधी ना म्हणजे कोणी नवीन आलेत ना तर मीच अनकम्फर्टेबल फील करते व्हिडिओ शूट करायला, तरी पण छोट्या छोट्या क्लिप्स मी घेतलेल्या होत्या. आणि यांची मी ओळख करून देते. तर हे आहेत बाबा, माझी आजी आहे ना, तर आजीचे सख्खे भाऊ आणि त्या माझ्या आजीच्या वहिनी आहेत. आणि हा त्यांचा नातू आहे, एक मुलगी आणि एक मुलगा आहे त्यांना. मागच्या वेळेस ना मी नागपूरला लग्नाला गेलेली होती, छोटे छोटे व्हिडिओ शूट करून ठेवले होते, बट ना मी व्हिडिओ एडिटच केली नव्हती, कारण तेव्हा ना माझं ब्लॉगिंगला स्टार्टच नव्हतं केलेलं. आणि डुगू मस्त असा तिकडे झोपलेला होता. आणि ह्या दादूचा बघा खूप जास्त लाड येत होता. आणि जर का ना डुगू जागा असताना तर अजिबात त्यांनी मला लाड नसतंच करू दिलं. त्यानंतर ना हे सगळे निघालेत नागपूरला जायला.